अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्यासाठी संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्या बाळा, तुझ्या उपस्थितीत मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. इथे तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी होय देवा, येणारे आशीर्वाद, येणारी संधी मला हवी आहे असे दर्शव आणि तुझे आशीर्वाद स्वीकार कर. मला माहीत आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी आज इथे तुमच्यासोबत उपस्थित आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील, तुम्ही ज्या अपेक्षा करता ते मिळणार आहे. अगदी ते तुमच्या पुढील मार्गात आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून स्वीकार करण्यासाठी तुमची सहमती दर्शवा आणि ते स्वीकार करा. कारण देवाने पाठवलेले आशीर्वाद, देवाने पाठवलेले चमत्कार स्वीकार करण्यास उशीर लावू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर काही संधी निघून जातील. त्या निघून जाऊ नये म्हणून तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकणे, स्वीकारणे, यातील आशीर्वाद स्वीकारणे हे तुमच्यासाठी कलात्मक आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या चिंता, अपेक्षा पूर्ण करून देणारा हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील तेव्हा तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडणार आहेत. तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आदेश मी पाठवत आहे. त्यामुळे तुमचे जीवन स्थिर, आनंदी आणि खूप काही अशा गोष्टींनी परिपूर्ण होणार आहे. तुम्हाला आज ज्या काही कमतरता वाटत असतील तर त्यासुद्धा दूर करणारे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात देत आहे. पुढे चालत राहा. कधीही काहीही गोष्टींमुळे थांबू नका. कधीकधी काही गोष्टींना वेळही लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मनात श्रद्धा आणि सबुरीही दाखवावी लागेल, कारण त्यामुळे तुम्ही कधीकधी अशा गोष्टींचा सामना कराल ज्या तुम्ही अगोदर कधीही अनुभवल्या नाहीत. जर देव म्हणतात, काही निर्णय घ्या, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी ते मार्ग प्राप्त कराल. कारण मी इच्छितो की तुम्ही पुढे जावे, ते प्रयत्न करावे आणि यशस्वी व्हावे. जर तुम्ही इच्छा अपेक्षित करत आहात की तुम्ही पुढे जावे आणि तुमची प्रगती व्हावी, हे मला माहीत आहे की हे तुमच्या मनातले प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठीच आज मी तुम्हाला काही संकेत देत आहे. हा शुभ संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर याचा संपूर्णपणे स्वीकार करा. आनंदी होण्यासाठी एक पाऊल उचला आणि तुम्ही पाहाल की काही प्रयत्न केलेले यशस्वी होत आहेत, ठरत आहेत. तर त्या दिशेने प्रयत्न करत राहा, कारण यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल उचलावं लागेल. ते तुम्ही तुमच्या आशीर्वादाने प्राप्त कराल. दैवी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश ऐकत असताना मनापासून प्रयत्न करणे सुरू करावे. अधिक प्रयत्न केल्यास यशस्वीता तुमच्या हाती येईल. देव म्हणतात, बाळा, हार मानणे जर कोणी कबूल केले तर तो हारत राहील आणि ज्यांनी प्रयत्न केला तो यशस्वी ठरेल. त्यामुळे प्रयत्न करताना थांबू नका, मागे वळून पाहू नका. मी तुमच्यासोबत निरंतर आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवा. जर तुम्ही माझे अभयवचन ऐकत असाल तर त्यातून तुम्हाला पवित्र ऊर्जा प्राप्त होईल. तुमच्या सर्व काही संकटांना मी दूर करेल, तुम्हाला आशीर्वादाने भरेन. बाळा, जर तुझ्या मनात या क्षणाला काही शंका येत असतील तर त्या सर्व काही दूर करणारे आशीर्वादही मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. काही तुमच्या दिशेने येत आहे जे शुभ आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी. मला माहीत आहे की तुम्ही काहीतरी मोठ्या चिंतेत आहात, म्हणूनच आज हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुम्हाला अगदी काही काळात दिसून येणार आहे की तुमच्या प्रगतीच्या दिशेत कोण अडथळा करत आहे, कोणी ते अडथळे आणले आहेत आणि कोण तुमचा शत्रू आहे. तुम्ही काही दिवसातच ते स्पष्टपणे जाणवू शकाल, कारण देव तुम्हाला त्या मार्गावर नेत आहे. देव तुम्हाला काही स्पष्टता देणार आहे. जर तुमचीही ती स्पष्टता जाणण्याची तयारी आहे आणि तुमच्या मनात काहीतरी गोष्टी आहेत की कुणीतरी तुमच्या मार्गात ते अडथळे आणत आहे, तर काही काळात ते स्पष्ट केल्या जाईल. पण आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की काळजी करण्याची आवश्यकता उरत नाही, कारण जिथे परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जिथे मी उभा असतो तिथे सर्व काही नकारात्मक टाळल्या जाते. बाळा, माझ्यावर विश्वास आहे ना? मग तो तसाच दृढ ठेव, कारण तुझ्या परीक्षेची वेळ आहे. कधीकधी कुणी हार मानतं तर कधीकधी कुणी सामर्थ्याने पुढं जातं आणि तोच त्याचा विजय होतो.
जर तुझाही विजय तू निश्चित करू इच्छित आहेस तर बाळा, आज मी जेव्हा तुझ्यापर्यंत आलो आहे, तुझ्या अपेक्षा इच्छा पूर्णत्वास जातील. काळजी करू नकोस, तुझा देव तुझ्या सोबत आहे, तेही निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस आणि काळजी करू नकोस. तुझा देवाचा आशीर्वाद निरंतर तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा वर्षाव करणारा ठरणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जे हवे आहे ते मिळणार आहे. कर्जातून मुक्ती हवी आहे तीही मिळेल. तुम्ही असे मार्ग शोधून घ्याल, कारण देव तुम्हाला त्या मार्गावर नेतील. जर तुम्ही आपल्या काही नात्यांच्या त्रासांमुळे त्रस्त आहात तर ती नाती आपोआप तुमच्या दूर जाऊ लागतील. जर तुमचा विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आताच होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखाने आनंदाने भरो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ.